आपल्याला गेल्या 20 वर्षामध्ये फक्त 5च वर्ष आपण त्या ठिकाणी सत्तेत होतो. खऱ्या अर्थाने जर ही वाताहत आपल्या तालुक्याची कोणामुळे झाली असेल तर ती विद्यमान आमदार आणि त्यांच्या कुटुंबांमुळे झाली असा माझा थेट त्यांच्यावर आरोप आहे. आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे या हेतूनी साहेबांनी दादांनी काम केलं. पर्यायी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे या हेतूनी देखील आपण त्या ठिकाणी काम करत राहिलो. आणि म्हणून संजीवनी उद्योग समूह असेल, संजीवनी शैक्षणिक संकुल असेल, औद्योगिक वसाहत असेल, रयत शिक्षण संस्था असेल, शिर्डी संस्थान असेल, NHEC असेल, ST महामंडळ असेल, VSI असेल, वेगवेगळ्या माध्यमातून साहेबांनी त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध केली आणि आपल्या ग्रामीण भागातील युवकांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज NHECच्या तिथं तळेगाव दाभाड्यात संजीवनी कॉलनी आहे, अनेक लोक आपले त्या ठिकाणी साहेबांनी लावले, परंतु काळाच्या ओघात एकही नवीन प्रकल्प किंवा नोकरी किंवा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली नाहीये. आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली आपण क्लस्टर काढलं, 200 महिलांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली. पाण्याअभावी इंडस्ट्री येत नसेल तर आपण वॉटरलेस इंडस्ट्री काढली पाहिजे या भावनेतून आपल्या इथंच पलीकडं कॉल सेंटर उघडलेलं आहे. जवळपास 800 ते 1000 मुलं मुली त्या ठिकाणी काम करताय. नुसतं त्या कॉल सेंटरचा पगार आणि इन्सेंटिव्ह बघितला तर 2.5 ते 4 कोटीपर्यंत इन्सेंटिव्ह पकडून काही महिन्याचा पगार होतो. त्याचा पर्यायाने आपल्या बाजारपेठेवर फायदा आपल्याला दिसून येतो. परंतु हे सगळं होत असताना कुठंतरी सत्तेच्या अभावी आपल्याला अनेक गोष्टी त्या ठिकाणी करता आलेल्या नाहीये. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवायचं असेल किंवा इतर गोष्टी असेल तर निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण की आज जर आपण बघितलं तर आपल्या तालुक्यामध्ये मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहे. किती कोटीचे? 2 2800, 3000, 3200. तुम्हाला माहित नाही, काल परवा 300 ऍड झाले, आता 3500च्या पुढे गेलेले ते. पण आपण 3000 कोटी जरी धरले, गावं किती आपल्या तालुक्याचं बोलतो मी, गावं किती आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये एकूण 90 गावं असतील जवळपास. आपण शहर धरून 100 गावं धरून म्हणजे 3000 कोटी भागिले 100 गावं किती आले एका गावाला? गणितात कच्चे का किती आले? 30 कोटी आले. आले का तुमच्या गावाला 30 कोटी? कोणीच नाही म्हणा ना, आम्हाला वाटतं आले असतील काय. आले का तुमच्या गावात 30 कोटी? ते पत्रकारांना कळू द्या त्यांना, म्हणजे नाही तर ते रोज छापत असतात 3000 आले, 300 आले. कोणाच्या गावाला 30 कोटी आले का? हो का नाही?
पत्रकार बंधूंनो, तुम्ही घेतला असेल तर त्याची नोंद घ्यावी. फक्त बॅनरवरच तो विकास त्या ठिकाणी दिसतो आहे. असा विकास असेल तर आम्हाला तो विकास नको आहे. कुठल्याही पद्धतीचं अशा पद्धतीचा फक्त भूलथापा द्यायच्या. आपण त्यांचं ज्यावेळेस पितळ उघडा केलं तर त्यांनी देखील त्या ठिकाणी जाहीर केलं की मी म्हटलं आता हे गुंडांना शह देता आहे, यांच्याबरोबर त्या ठिकाणी 2 नंबर धंदेवाल्यांना शह देता आहे असा आरोप केला. तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी देखील तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी टाकेल. मी तर म्हणतो की हे कोपरगावकरच आता तुमच्यावर फसवणुकीचा दावा टाकणार आहे, कारण की तुम्ही 5 वर्षामध्ये कुठलंही काम या कोपरगावमध्ये केलेलं नाहीये. म्हणून आता तुम्ही त्याच्यावर कुठलंही भाष्य न केलं तरच नवल, कारण की शेतकरी असाल, नागरिक असतील, सगळे हवालदिल झालेले आहे. जलजीवनचे 250-300 कोटी रुपये जे केंद्र सरकारकडून आले ते देखील जणू काही मीच आणले असं आविर्भावात ते फिरतात. मग तसा जर हिशोब केला तर ताईंच्या काळात समृद्धी गेला 1,500 कोटीचा आणि एअरपोर्ट झाला 1,500 कोटीचा. दोनच प्रकल्प 3,000 कोटीचे होतील आपले, बाकीचे तर कामं सांगितलेच नाही मी. आणि म्हणून कुठंतरी दिशाभूल करायचं, कुठंतरी काहीतरी सांगायचं आणि हे पोरकटपणाचे लक्षण आहे. मूळ विषयांना हात न घालता आपल्या तालुक्याची जी परिस्थिती झालेली आहे, जवळपास 18 ते 30 वयोगटामध्ये 60 ते 70 हजार युवक युवती आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये फक्त 10 PF account कंपन्यांचे या ठिकाणी कोपरगाव तालुक्यात उघडलेले आहे. म्हणजे 200-300 अधिक सुद्धा रोजगार उपलब्ध झालेला नाही. मी आपल्या कॉल सेंटर आणि कॉलेजचं म्हणत नाहीये, कॉलेजच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात 6,500 युवकांना रोजगार त्या ठिकाणी मिळाला. मी इतर तालुक्याचं बोलतोय, आपल्या तालुक्यामध्ये फक्त 10 PFचे अकाउंट उघडले गेले, म्हणजे कुठल्याही पद्धतीचा रोजगार उपलब्ध केला नाही. त्या उलट आपण युवकांना घेऊन जी काय सह्यांची मोहीम चालवली त्यामध्ये सोनेवाडी इथं या ठिकाणी आपली MIDC मंजूर झाली, त्याचं श्रेय घेण्याकरता आपल्या आधी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी सत्कार करून स्वतःच फटाकडे वाजून मोकळे झाले. आणि म्हणून कुठंतरी आता आपल्याला जागरूक होण्याची गरज आहे. आत्ता देखील मला आत्ता कळलं, व्यासपीठावर असताना त्यांनी पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषदेत काय आरोप केले, घेताय का केले की माझा देखील त्या ठिकाणी <clears throat> गुंडांशी त्या ठिकाणी संबंध आहे. 2 नंबर धंदेवाल्यांचा 2014चे का 13चे काहीतरी फोटो दाखवले. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही रॅलीचे फोटो असतील, काही असेल, कुठलाही आरोप प्रत्यारोप करायचा असेल, विकास कामं असतील, इतर कुठलेही कामं असतील, मी आज या व्यासपीठावरून त्यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी आंबेडकर चौकामध्ये यावं. दूध का दूध पाणी का पाणी आपण त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.
कारण की रोजगार कोणासाठी निर्माण झाला नाही झाला माहीत नाही, परंतु 2 नंबरवाल्यांसाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगार उपलब्धी त्यांनी केलेली आहे. राजरोसपणे सर्व रेशनचा काळा बाजार असेल, स्वीय सहाय्यकांपासून त्यांचे सर्व जवळचे लोक त्याच्यामध्ये आहे. टक्केवारी सिस्टीम चालू आहे. 2-3 महिन्यापूर्वी झालेले रस्ते त्या ठिकाणी उकडून निघालेले आहे. कुठलाच पद्धतीचा पूर्ण तालुक्याचा भट्ट्याबोळ त्या ठिकाणी लावलेला आहे आणि फक्त दिखाव्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. काल परवा ब्राह्मणगावला आले, आमच्या अनुराग येवले इथं आहे, गाडीतून उतरले, फोटो काढले आणि गाडीत बसून परत गेले. तिथून ना तहसीलदारांना फोन केला ना काही केलं. त्या उलट आमच्या शेतकऱ्यांच्या 2000 2200 विमे आले होते, परत घ्यायला चालू झाले ना. कुठे आहे संदीपराव सरपंच? 10,000 रुपये परत घ्यायचं चालू झाले, बरोबर. म्हणजे आलेले पैसे देखील आपल्या खात्यातून नोटिसा देऊन कलेक्टरच्या माध्यमातून नुकसान भरपाईचे पैसे आपले परत चाललेले आहेत. 65 mmच्या वर त्या ठिकाणी पाऊस झाल्यावर अतिवृष्टी असती, त्याचे पंचनामे लवकरात लवकर करून शासनाने त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांना योग्य ती मदत करावी अशी या निमित्ताने पुनश्च एकदा विनंती करतो. बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु आज ती वेळ नाही. आपल्याला ज्ञात आहे, आज प्रतिसादही मोठा दिसतो आहे. आवर्जून आपण सर्वजण त्या गोष्टीची वाट पाहत आहे, परंतु योग्य वेळी योग्य तो आपण निर्णय घेऊ, त्यामध्ये कुठलीही शंका आपण आणू नका. मध्यंतरी मी सांगितल्याप्रमाणे गेल्या 100 वर्ष, गेल्या 10 वर्षामध्ये आपण 150 कोटीहून अधिकचे FRP दिली. 30-40 कोटीचा आपलं इथेनॉल त्या ठिकाणी टाक्यांमध्ये होतं, म्हणून आपण वेगवेगळ्या वित्तीय संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कारखान्याला मदत त्या ठिकाणी मागत होतो, परंतु काही अपरिहार्य कारणांमुळे त्यावेळेस ती नाकारली गेली. त्याबद्दल देखील त्या ठिकाणी मुंबई मंत्रालय इथं गेल्यावर सकारात्मक प्रतिसाद, कारण की कुठल्याही कागदपत्राची त्रुटी आपल्या कारखान्याची नव्हे, संबंध जिल्ह्यामध्ये जे काय बोटावर मोजके कारखाने आहेत त्या कारखान्यांपैकी राज्यामध्ये आपला कारखाना येतो. या ठिकाणी अनेक सूचना आणि हे तिथं येत आहेत, त्याच्यावर मी फारसं बोलणार नाही, परंतु विरोधकांना एवढंच सांगतो, खोटे नाटे आरोप करून जर अंगावर आले तर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. काळ जरी कसोटीचा असला तरी हा वारसा शंकररावजी कोल्हे साहेबांचा आहे, हा वारसा संघर्षाचा आहे. योग्य वेळी योग्य त्या पद्धतीने आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने बोलतो. आपण सर्व ऊसाच्या भावाप्रमाणे जे काय आपली अपेक्षा आहे, मधुमामांनी त्या ठिकाणी सांगितलं, तर काळजी करू नका. संजीवनी कधीच मागं राहिलेलं नाही. या वर्षीची दिवाळी देखील आपली गोड केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्याला या निमित्ताने आश्वासन करतो. निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या चालू आहे, त्याच्यामुळं नवीन अधिकारी रुजू झालेले आहे, त्यांना निरोप देऊन बोलवून घेतलं व आमच्या पैशाचं काय अशा पद्धतीचं चिठ्ठी तिकून मागून आली, परंतु त्या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपाला वेगळ्या दिवशी मी उत्तर देईल. आपण आपल्या तालुक्यात वाढत असलेल्या बेरोजगारीमुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 2 नंबरचे धंदे किंवा आमचे युवक भरकटलेले आहेत. राजरोजपणे कुत्ता गोळी असेल, गांजा असेल, याचा प्रयोग त्या ठिकाणी होताना दिसतो. तो कुत्ता गोळी काय प्रयोग आहे हा माहीतच नव्हता मला. ती काय घ्यायला आले तर तो म्हणतो भाऊ दादा, आणि ती घेतली का तो शिव्या द्यायला चालू करतो. 48 तास त्याला काहीच सुचत नाही. 2 व्यापारी मला भेटले, माझ्या पोरावर तो धावून आला, त्याला अडवायला गेलो तर माझ्यावर दगड घेऊन आला म्हणे. म्हणजे अशी पद्धत आपण जरी हसण्यावारी घेत असलो तर असे गंभीर कायदा व सुव्यवस्थाची परिस्थिती आपल्या तालुक्यात झालेली आहे. राजरोजपणे मी देखील गाडीतून त्या दिवशी चक्कर घेतला तर त्या आपल्या कोपरगाव शहरामधील काहींनी आणलेले 2 कोटीचे बाजारवटे आहे, त्याच्यावर हे सर्व धंदे त्या ठिकाणी चालू होते आणि म्हणून त्याच्यावर आवाज उठवला तर यांच्या पोटात दुखायला लागलं, जणू काही यांचेच हप्ते आमच्यामुळे बंद झाले का काय असं मला वाटायला लागले. आणि म्हणून आपण आपल्या पद्धतीने आपण कार्यरत राहावं म्हणून आपण संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून संजीवनी नोकरी महोत्सव त्या ठिकाणी आपण भरवतो आहे. कारण सातत्याने माझ्याकडे रोज नोकरीचे अर्ज येतात, 8-8, 10-10 अर्ज येतात. मी त्यांना सांगतो, बाबांनो आता जागा शिल्लक नाही, जिथं एक शिपाई लावायचा तिथं आपण 4 लावलेले आहे. आपल्याला जिथं इतर कारखान्यांचा आपला जुना प्लांट असल्यामुळं आपल्याला कर्मचारी जास्त लागतात, म्हणून आपल्याला स्वाभाविक पगारही जास्त द्यावा लागतो. आता नवीन प्लांट आलेले आहे, त्यांना 7-8 कोटी खर्च येतो पगाराचा वार्षिक, आपल्याला त्या तुलनेमध्ये 30 ते 35 कोटी खर्च येतो. त्याच्यामुळं आपल्याला कुठंतरी याच्यावर देखील विचार केला पाहिजे. परंतु त्यांची विनंती असती, भैया काही का होईना लग्न होस्तोवर का होईना याला लावून ठेवा, मोठी समस्या झालेली आहे. तर लग्न होस्तोवर लावून लग्न झाल्यावर परत सगळे आमच्याकडे येतील म्हटलं. म्हणून आपण काही फसवे कामं आपल्याला कधी जमले नाही आणि जमणारही नाही. स्पष्टपणे आपण आदरणीय कोल्हे साहेबांच्या आदेशाप्रमाणे हो असेल तर हो म्हणतो, नाही असेल तर नाही म्हणतो, प्रयत्नशील असेल तर प्रयत्नशील म्हणतो. परंतु हा आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की रोजच अर्ज येतात, अर्जाचे ढीग लागले, एवढा फक्त लावून घ्या, काय करा, त्याचं लग्नच व्हायना तीच झालं. परंतु तो एक सामाजिक प्रश्न निश्चितच झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण सामुदायिक विवाह सोहळा घेत होतो सर्वधर्मीय, त्यावेळेस सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणी कमी आणि लग्न जुळून देता का काय याच्यासाठी नाव नोंदणी जास्त आपल्याकडे होत होती. आणि या सगळ्यांचा जर अभ्यास केला तर निश्चितपणाने कुठंतरी ही आपल्याला धोक्याच्या घंटा आहे. अशाच पद्धतीने वाटचाल चालली तर अधोगती कोपरगाव तालुक्याची झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आपण सतर्क राहून येत्या निवडणुकीमध्ये योग्य त्या पद्धतीने आपण निर्णय घ्याल याची मला अपेक्षा आहे.